लाडक्या बहिणींना कधी मिळणार 2100 रुपये? आता जाणून घ्या नवीन अपडेट. काय सांगलं आहे एकनाथ शिंदे यांनी, जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तुम्हाला माहितीच आहे, आता आपली इलेक्शन झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि आता सध्याला 5 तारखेला आपल्याला राज्यामध्ये शपथविधी पण आहे. कोण होणार मुख्यमंत्री याचे जाहीर पण होणार आहे. तर या जाहीर होण्याच्या आधी आपल्याला अकाउंटमध्ये पैसे मिळणार नाहीत. 5 तारखेनंतर शक्यता आहे की तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा होतील. हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. 2100 रुपये नाहीत, 1500 रुपये तर नक्कीच होतील. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्याने महायुतीचे सरकार सत्तेत आलेलं आहे. लाडक्या बहिणींना भरभरून मतदान केले. आता लाडक्या बहिणीला पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे, सर्वांनाच आहे. त्यांनी आशेवर त्यांनी मतदान केलं महायुतीच्या सरकारला आणि सरकार आता सध्याच्या घडीला तर लाडकी बहीण योजना बंद करायच्या दिशेने दिसत आहे आणि ते सध्या पैसे पण जमा करत नाही आहेत लाडक्या बहिणींच्या खात्यात. आता 2100 रुपये जमा होणार याची चर्चा लाडकी बहिणीत रंगली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमाध्यमातून आतापर्यंत या योजनेचे 5 हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाले होते. जुलैपासून सुरू करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या बहुतांश महिलांना खात्यात पैसे जमा झाले आहेत. तरी पण काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. काही महिलांचे 2-2 हप्ते बाकी आहेत. काही महिलांना दिवाळीचे ते 3000 रुपये मिळालेले नाहीत. सध्या ते महिला पण खूप चिंतेत आहेत की आमचे पैसे मिळणार का नाही मिळणार, आमचे पैसे बुडाले का, असे चर्चा त्यांची चालू आहे सध्याच्या परिस्थितीत. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर जुलै व ऑगस्ट महिन्यात पहिला व दुसरा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. त्यानंतर सप्टेंबर महिन्यातील हप्त्याची काही दिवसाच्या फरकाने महिलांच्या खात्यात जमा झाला. नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागू होणार असल्याचे ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे एकत्रितपणे पैसे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा करण्यात आले. त्यामुळे पात्र महिलांच्या खात्यावर आतापर्यंत 5,000 5,500 रुपये जमा झाले आहेत. दरम्यान आचारसंहिता काळात योजनांचा लाभ देता येत नसल्यामुळे निवडणुका संपताना लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा करण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे आता निवडणूक आटोपल्या असूनही लाडक्या बहिणीच्या खात्यात सहावा हप्ता कधी जमा होणार याची प्रतीक्षा महिलांना आहे. सर्व महिलांनाच सध्या त्याची परीक्षा आहे की आचारसंहिता संपल्या, सर्व काही संपलं, तरी पण आमच्या खात्यात पैसे का आले नाही? आम्ही आशेवर महायुतीच्या सरकारला म्हणजेच एकनाथ शिंदे यांना मतदान दिलं, तरी पण आमच्या खात्यात पैसे का आले नाही याची सर्व सध्या चर्चा चालू आहे. महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे 1500 रुपयाहून 2100 रुपये करण्यात असल्याचे आश्वासन महायुतीकडून देण्यात आले होते. आता महायुतीचे सरकार आलेले लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपये होणार का, अशी चर्चा लाडक्या बहिणीमध्ये सुरू आहे.
डिसेंबरचा हप्ता दिसल्यास तो 1,500 रुपये प्रमाणे दिला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे 2100 रुपयाच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागू शकतो. सध्याच्या त्यांच्या मागील भाषणामध्ये त्यांचे आमदार काहीतरी म्हणले, जसंच की म्हणजे आता 2100 रुपयासाठी त्याने प्रस्ताव मांडलेला आहे. ते प्रस्ताव मंजूर होईपर्यंत आपल्याला 2100 रुपयाच्या हप्त्याची वाट बघावी लागणार. तोपर्यंत आपल्याला 1,500 रुपये एवढेच पैसे मिळतील. जवळपास आता हे संपलं आपलं, काय म्हणतात त्याला, शपथविधी संपली की आपल्याला कळेल की आपले पैसे कधी जमा होणार आपल्या खात्यात. धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहिती आपण आणत असतो. धन्यवाद.